ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज बाल उद्यानाची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. सर्वत्र पावसाचं पाणी साचून घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. महानगरपालिकेने या उद्यानासाठी लाखोंचा निधी खर्च केलाय आणि असं असतानाही लहान मुलं या उद्यानापासून वंचित आहेत. उद्यानाच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिका प्रशासनाला निवेदन दिलंय. या उद्यानाकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी या निवेदनात केली आहे. येत्या दोन दिवसात उद्यानाच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलाय.
शिवाजी महाराज बाल उद्यानाची दुरवस्था झालेली आहे, या संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे, काय सांगता?
प्रभाग क्रमांक एक येथील शिवाजी बाल उद्यान याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. वारंवार त्याची दुरुस्ती होते, परंतु त्याची निगराणी होत नसल्यामुळे त्याची खूप वाईट अवस्था झालेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेल्या वास्तूची अशी दुरावस्था होणे ही वाईट, अत्यंत दयनीय आणि वाईट वाईट बाब आहे. आता महानगरपालिकेने शासनाकडून जो निधी आलेला आहे, साठ लाख रुपये निधी आलेला असताना आणि वर्क ऑर्डर त्याच्या निघालेल्या असताना सुद्धा अद्यापर्यंत कोणतंही काम सुरू झालेलं नाही. तरी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी केलेली आहे की तात्काळ या ठिकाणी दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करावी, अन्यथा भ्रष्ट या भ्रष्ट कारभाराविरोधात आणि या निष्क्रिय कारभाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या विषयात तीव्र जनांदोलन आंदोलन छेडलं जाईल.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.